लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज साडेतीन मुहूर्तापैकी एक पावन असा दिवस, अक्षय तृतीयेचा दिवस, अक्षय ऊर्जा देणारा दिवस. या दिवशी आपल्यासोबत एक अलीकडेच जुळलेले लहानू भक्त आपल्याला भेटले आहेत. बाबाजींनी त्यांची भेट घडवून आणली. दादा जयगुरु, जय लहानूजी बाबा.
जय गुरु, जय गुरु, जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
कमलकिशोर बालकिशन आसवा, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर.
चंद्रपूर, चिमूर, चिमूरच्या तालुक्यामध्ये गाव आहे तुमचं.
हा,
बरं. तर तुम्ही आज येण्याचं औचित्य सांगा, कसे काय आले तुम्ही इथे संस्थान?
असंच दर्शन आलं फक्त मी असं सहज भेट द्यायसाठी.
अक्षय तृतीयेचा दिवस आहे बा, चांगला पावन दिवस आहे.
हा, नाही नाही, मी चाललो होतो इथे मोर्शीला युवायाकडे भेट द्यायसाठी, तर मी इकडे आलो म्हणजे इथून भेट देऊनच मग तिकडे समोर जातो मी.
बरं बरं, अच्छा. तर दादा तुम्ही इकडे जेव्हा आले तर त्यावेळेस तुम्हाला इथे इथली काय काय माहिती मिळाली या संस्थांबद्दलची, ते सांगा.
इथे गोरक्षण आहे, इथे ही माहिती मिळेल.
बर.
इथे मी गोरक्षणला भेट द्यायसाठी आलो होतो.
हो हो
तर गोरक्षणला भेट दिल्यानंतर मला खूप चांगलं वाटलं इथलं कार्यांचं, म्हणजे शेतीउपयोगी वस्तू बनवणं, खत बनवणं मला खूप चांगलं वाटलं.
हो हो.
मग यांच्या अशोक भाऊशी माझी भेट झाली. मग आमची हा मग आमची मित्रता बदलून आमची दोघांची मित्रता झाली.
अशोकदादा पावडे,
तेव्हापासून माझा येणं जाणं चालू आहे तेव्हापासून माझा.
तुमचं पण तिथे गोरक्षण आहे?
हा माझा गोंधळाला गोरक्ष माझा नाही आहे, ते तुकडोजी महाराजांनी स्थापन केलेली गोशाळा आहे, त्यांची गोशाळा मी चालवतो.
हां, ती सांभाळता असं.
आज तिथे साडेसातशे गोवंश तिथे आज.
बर, इथल्यापेक्षाही जास्त आहे, भरपूर आहे.
हा नाही, असं काही नाही, सर्व सारखेच आहे कुठेतरी.
हो हो, बरोबर. इथे पाचशे सत्तर वगैरे आता गोधन आहे आपल्या गोरक्षणला इथल्या श्री संत लहानुजी महाराज संस्थान.
इथे आल्यानंतर एकदम मनाला प्रसन्नता वाटते, म्हणून इथं वारंवार मी येत राहतो इकडे.
वारंवार येतो.
हा, इकडे जर गेलो कुठे यवतमाळ अमरावतीला वगैरे तर इथे बिलकुल पाच मिनटं भेट देतोच म्हणजे देतोच.
बरोबर. अच्छा, बाकी तुम्ही प्रोफे बाय प्रोफेशनल काय करता?
माझा कापड व्यवसाय आहे, कापड दुकान आहे चिमूरला माझं.
हो का, बरोबर. आणि सोबतच तुम्ही गोसेवा पण करता.
गोसेवा पण करतो.
इथल्या गोसेवेला तुम्ही भेट देत राहता आणि लक्ष पुरवत राहता.
हो, भेट देत राहतो. हां, काही विचाराचे आदानप्रदान करत राहतो आम्ही दोघंही, काही चर्चा करतो आम्ही, कसं करायचं काय करायचं.
हो हो, बर.
मी काय इम्प्रूव्हमेंट केलं त्यांना सांगतो, ते काय इम्प्रूव्हमेंट ते मला सांगतात.
हो हो,
असं आमचं विचाराचं आदानप्रदान होत राहतं नेहमी आमचं.
असं.
त्यामुळे अशोक भाऊशी एकदम माझ्या जवळचे संबंध जुळले एकदम माझ्या आता.
हो हो हो.
तर इथे आणखी तुम्हाला कोणत्या कोणत्या विभागाबद्दल माहिती आहे?
अन्नदान योजना
हो
आणि गोरक्षणचं एक त्यांचं एक ते आहे स्कीम आहे ती अकराशे रुपयाची, ती एक योजना.
हो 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 गोसेवा म्हणून आहे, अन्नदान आहे, गुरुदक्षिणा आहे, गोसेवा आहे.
बस. गोसेवा.
अलीकडेच आता एक लहानू प्रसादालय नावाची भव्य दिव्य इमारत सुद्धा बांधकाम चालू आहे.
हा,
तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सगळ्या लहानू भक्तांना त्याबद्दल सुद्धा एक आवाहन करत होतो की फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती बा तिथे सुद्धा आपण अर्पण केली पाहिजे आणि भविष्यातील जे काही समाज उपयोगी कार्य संस्थान करत असतं त्याच्याकरता आपला हातभार लागला पाहिजे. आणि या मुलाखतीचा उद्देश दादा असा आहे की ज्या व्यक्तींनी लहानुजी बाबांना पाहिलेलं आहे त्यांच्या नजरेमधून प्रत्यक्ष लहानुजी बाबांचं कार्य, त्यांचे काय अधिकार होता हा पोहोचला पाहिजे बा समाजापुढं आणि बाबांच्या म कार्याची महती माहीत झाली पाहिजे लोकांना. हा एकमेव उद्देश घेऊन या चॅनलची निर्मिती करण्यात आली आणि तुम्ही योगायोगानं आज भेटलात.
अशोकभाऊ अध्यात्मावर खूप चांगले मार्गदर्शन करतात.
हो हो,
हा, त्यांनीच माझं मन इकडं पूर्ण वळवलं पूर्ण इकडं.
बरोबर आहे. अनेक लोकांशी कॉन्टॅक्ट आहेत आणि नवीन नवीन लोक त्यांच्याकडे पाहून जुळत
इथे आलो होतो मी प्रसादाला, जो उद्घाटनाला मी आलो होतो.
आले होते उद्घाटन.
हा,
फार चांगलं एक मोठं का कार्य हाती घेतलेलं आहे संस्थांना आणि अल्पावधीतच पूर्ण होईल आणि आता परत दुसऱ्या टप्प्याला पण सुरुवात होणार आहे संस्थाच्या याच्यावर, प्रसादालयाच्या. तर दादा तुम्ही जे काही थोडक्यात इथे कसा जोडलात आणि गोसेवेबद्दल जी काही माहिती सांगितली, अशोकदादा पावडे आमचे जे लहान सेवक आहे याबद्दल यांच्या मार्फत तुम्ही जोडल्या हे सुद्धा सांगितलं. तर एवढी माहिती दिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय जय लहान राज की जय.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत वर्धमनेरी येथील एक गृहस्थ आहेत ज्यांची आज योगायोगाने भेट झाली. तर त्यांना लहानुजी बाबांचे अनुभव आहे, प्रत्यक्ष त्यांनी दर्शन घेतलेलं आहे लहानुजी बाबांचं. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय गुरु.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव दिगंबर नारायणराव सायंबेकर, राहणार वर्धा मनेरी, तहसील आर्वी, जिल्हा वर्धा.
हो, तर तुम्ही लहानुजी बाबांना वयाच्या कोणत्या वर्षी पाहिलं जवळपास?
आम्ही तेरा चौदा वर्षाचे असताना.
पाहिलं.
हो, आणि हे जुने जुनं मका आणि हां हे कुटी आणि या ठिकाणी बसे इकडे तोंड करून कोणतेही दर्शनार्थी आले तर पाठीकडे भक्त बसलेले होते, त्यांचं कोण कोणत्या रूपाने आलेले आहे, कोणकोणत्या भावनेने आलेले आहे हे त्यांचं बरोबर सांगून दे आपल्या नावावरून.
कोणत्या ठिकाणी होते बाबाजी तेव्हा? म्हणजे हे कुटी? हो, बर, हो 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 सांगून द्या. हो,
अरे हिची बहीण लाईन आहे, अशा अशा रूपाने आला तू, असं असं काम करून आला.
हां हां हम्म, बर,
कोणी अडचणीत असला तर त्याच्या समस्या सांगून दे, का जाय लाईन होऊन जाईल.
हो हो असं,
म्हणजे याप्रमाणे अनुभव होते.
हो.
तर तुम्हाला काही अनुभव आला का एखादा?
आता अनुभव तर आलेलाच आहे.
सांगा ना मग, सांगा प्रसंग सांगा.
आम्ही कधी माझ्या घरी लग्नाचे कामं होते त्यावेळेस मी दर्शनाला येत होतो आणि या ठिकाणी <clears throat> त्यांना विनंती करून आपल्या मनातली इच्छा त्याच्याजवळ प्रगट करत होतो.
बर. हो. हो.
काय असं लग्न आहे बाबा, आता पैशाची सोय नाही.
कोणाचं लग्न होतं?
मुलाचे, माझ्या मुलाचे लग्न.
बरं. हम्म.
तर त्यावेळेस म्हणजे महाराज समाधीस्थ झाल्यानंतरची गोष्ट.
हो, झाल्यानंतर.
हां, तर माझे कामं सफल झाले, काही भटका नाही लागलं जास्त.
बरं. असं. हो का?
हा, घर बसल्या योग आले मुलाचे, सर्व बरोबर झालं.
हो का? मुलगा काय करते?
एक दोघं औरंगाबादला आहे आणि एक आहे तळेगावच्या कंपनीत मोठा, एक मुलगा सोबत आहे.
हां. हो. अच्छा, म्हणजे हो का?
हा, चार मुलं आहे मला,
किती मुलांचे झाले लग्न?
चौघाचे झाले.
दोघांचे झाले.
हो, व्यवस्थित आन आनंद चालू आहे <laughs> त्यांच्या कृपेनं.
व्यवस्थित पार पडलं. आनंद.
हा,
म्हणजे बाबाजीनं जुळवून आणले सगळे योग.
हो, त्यांचीच कृपा समजा ना.
बरोबर. <laughs>
आपण त्याच्याजवळ अर्ज आणला तर महाराज अशी अशी समस्या आहे, त्या समस्या सोडवली.
हो हो हो. बरोबर. सोडवले.
हा, अजूनही सोडवते, म्हणून आपण येतोच त्या ठिकाणी.
अजूनही सोडवते बाबाजी. येतच.
म्हणजे हे कलियुगातले हायकोर्ट होते संत.
हो, बरोबर.
हा, म्हणजे असं लाईनवर सांगून देत असे अनुभव आहेत.
हो हो.
हां,
तर आज तुम्ही दर्शनाला म्हणून आले.
दर्शनाला मी अदामदातून येत असतो.
असं असं.
हां,
गुरुदक्षिणा द्यायची राहिली होती बाबाजी.
हो, माझ्या वडिलाची आणि मोठ्या वडिलाची आणि माझ्या आईची अन्नदान ठेव ठेवली होती, पण ते अडचणीमुळे आज योग आला तर म्हटलं देऊन द्या.
हो, बरोबर. हो हो. आज फार चांगला दिवस आहे, अक्षय तृतीयेचा दिवस.
हो हा हा
फार सुंदर योग आणला बाबाजींना आज.
हा
तर दादाजी, तुम्हाला जे काही थोडक्यात अनुभव होते आणि अजूनही जे बाबाजीचे तुम्ही प्रचिती घेत आहात याबद्दल जे माहिती सांगितली त्याकरता मी तुमचा आभारी आहो.
हा हा, धन्यवाद.
जय गुरु, जय लहान समर्थ लहानुजी महाराज.
जय गुरु, जय गुरु, जय लहान बाबा सखी जय.